निश्चितपणानं भारतीय जनता पार्टी कुरुंदवाडमध्ये काही लोकांनी स्वतःची मक्तेदारी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला होता आणि मी नसलो तर कोणच इथं असणार नाही अशी भूमिका काही लोकांनी या ठिकाणी घेतली. त्या सगळ्या गोष्टीला छेद देऊन निश्चितपणानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सक्षमपणानं आदरणीय संजय दादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी वाटचाल करते. चांगल्या पद्धतीचे उमेदवार या ठिकाणी आपल्याला निश्चितपणानं मिळालेले आहेत. येत्या 2 दिवसामध्ये आपले काही लोकांशी आपली चर्चा झाल्यानंतर आपले आज 16+1 उमेदवार या ठिकाणी जाहीर आहे. त्याच्यानंतर येणाऱ्या 2 दिवसामध्ये पूर्णच्या पूर्ण आपलं या ठिकाणी पॅनल या ठिकाणी उभं राहील. सर्वसामान्य जनतेकडं मतदान मागत असताना निश्चितपणानं भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं राज्यामध्ये सत्तेमध्ये आहे, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये सरकार आपलं आहे, केंद्रामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखालचं सरकार आपलं आहे, निश्चितपणानं ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा विकास या कुरुंदवाड नगरीचा झाला पाहिजे. कारण ज्या पद्धतीनं कुरुंदवाडचा चेहरा या ठिकाणी आतापर्यंत ज्या पद्धतीनं केला गेला त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं विकास कामं कशा पद्धतीनं करता येतील, मग त्याच्यामध्ये ते पाईपलाईनचा विषय असेल, पाणी पुरवठा योजनेचा विषय असेल, आपल्याला माहिती आहे 2-2 3-3 महिने काही लोकांना इथं उपोषण करावं लागलं. पण निश्चितपणानं या ठिकाणी पाणी पुरवठ्याची योजना सुद्धा आमचं सरकार असल्यामुळं या ठिकाणी कुरुंदवाड शहराला मुबलक पाणी देण्याची जबाबदारी ही भारतीय जनता पार्टीची असणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. सत्ता आल्यानंतर या ठिकाणी असणारा घनकचऱ्याचा प्रकल्प असेल, या ठिकाणी असणारे रस्त्यांचे प्रश्न असतील, सुसज्ज आणि मोठे रस्ते या कुरुंदवाड शहरामध्ये झाले पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न निश्चितपणाने या ठिकाणी असणार आहे. या गावामध्ये ज्यावेळी आमची नगरपालिकेमध्ये सत्ता येईल त्या सत्तेच्या माध्यमातून विकासाभिमुख ही सत्ता आणि लोकाभिमुख सत्ता या ठिकाणी निर्माण करण्याचं काम आम्ही निश्चितपणाने या ठिकाणी करू. कारण कुठंतरी कुणाच्याही या ठिकाणी मक्तेदारी खाली ही नगरपालिका चालणार नाही, तर नगरपालिका सर्वसामान्य जनतेची सेवा करणारी या ठिकाणी नगरपालिका चालणार आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळी नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी निर्माण होईल त्याच्या माध्यमातून या ठिकाणी विकास करत असताना सातत्यानं कुरुंदवाड नगरीमध्ये सामान्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा सुलभ प्रशासन उपलब्ध करून देण्याची भूमिका ही निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीच्या आमच्या पॅनलचा अजेंडा या ठिकाणी असणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. येणाऱ्या काळामध्ये.